खात वगैरे असेल. आ पाणी पडलं. पण जेव्हा तुम्ही कॅम्पर व्हॅन लाईफ असते ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळची वेळ आहे, आमच्या सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. तर बघा, कॅम्पर व्हॅन जेव्हा असते तेव्हा काही गोष्टी आपल्याला नियमित कराव्या लागतात स्वतःच्या स्वतः. त्यापैकी एक म्हणजे आपल्याला फ्रेश वॉटर भरावं लागतं आणि दुसरं म्हणजे हे जे खालून जातं आहे ते ग्रे वॉटर आहे. तर ग्रे वॉटर म्हणजे काय की आपण जे वॉश बेसिनला हात धुतो, भांडे धुतो किंवा सिंकमध्ये जे पाणी वापरतो भाज्या फळं धुण्यासाठी, किचनचं वेस्ट जे असतं पाणी, तर ते आहे ते ग्रे वॉटर आहे. तर ते सोडण्यासाठी इथे नॉब असतो आणि तो जर ओपन केला तर हे ओपन होतं आणि खाली तुम्हाला तिथे दिसत असेल ते ड्रेनेज आहे, ग्रे वॉटर ड्रेनेज. तर कि कुठे पण तुम्ही कॅम्प साईटवर इथे कुठेही राहत असलात जरी तरीसुद्धा तुम्हाला पर्टिक्युलरली ह्या एरियामध्ये यायचं आहे आणि मगच ग्रे वॉटर जे आहे ते ड्रेन करायचं आहे. आता ही जी तुम्हाला पाईप दिसतीये इथे, ही एवढी मोठी, ती कनेक्ट केलेली आहे इथे आणि इथे काय लिहिलंय बघा, ड्रिंकिंग वॉटर. तर हे जे आहे ना ते फ्रेश वॉटर आहे, ड्रिंकिंग वॉटर आहे. तर ते आपल्याला ऑफकोर्स भरून घ्यायचं आहे, तरच सगळ्या नळांना वगैरे कॅम्पर व्हॅनमध्ये पाणी येईल. तर म्हणून मग इथे चेतनी हे भरायला ठेवलेलं आहे कॅम्पर व्हॅनमध्ये फ्रेश वॉटर. आणि त्यानंतर not the
sorry कोणीतरी जेवत असेल तर, <laughs> पण दिस is our, काय म्हणायचं त्याला, डर्टी मेन बिझनेस वेस्ट आहे.
<laughs> या वेस्ट आहे हे. तर हे जे आपलं toilet waste, <laughs> तुम समजून घ्या तुम्ही काय वेस्ट असणार ते.
One number, two number,
तर त्याच्यासाठी चेतनी ग्लव्स घातलेत. आता मी तिथे जाणार नाही, पण इथे बोर्ड लिहिलेला आहे, तुम्हाला दाखवते. इथे आहे केमिकल टॉयलेट डिस्पोजल. सो ह्याच्यामध्ये ना एक टॅबलेट घातलेली असते, तर त्याच्यामुळे काय होतं की सगळं ऑलरेडी त्या टँकमध्ये डिझॉल्व्ह झालेलं असतं, फक्त पाणी असतं, ते केमिकल वॉटर असतं. पण ते ड्रेन करण्यासाठी पण सेपरेट तिथे जागा असते. आता मी तिकडे जाणार नाही आहे, मी लांबूनच.
Indian Indian स्टाईल टॉयलेट आहे इथे.
हा, इंडियन स्टाईल टॉयलेट टाईप आहे, तर त्याच्यामध्ये ते सगळं आपल्याला ड्रेन करायचं. तर चेतन आता ते ड्रेन करतील. तर इन जनरल कॅम्पर व्हॅनची थोडीफार माहिती देण्यासाठी म्हणून ही माहिती शेअर केलेली आहे. आणि कोणी जर का हा video बघताना खात वगैरे असेल, आ पाणी पडलं.
कसं घालायचं ह्याच्यात? ओके, घातलं. पण आम्ही ना हे पाणी पित नाहीये, आम्ही फक्त हे वापरासाठी यूज करतोय. पिण्यासाठी आम्ही ग्रोसरी स्टोअरमधनं वगैरे बाटल्या विकत घेतो, वॉटर बॉटल असतात ना त्या, तर त्यामुळे हे काय आम्ही पित नाहीये पाणी, पण तरी सुद्धा. आणि हे बघा ग्रे वॉटर जे आहे ना ते भांडे सगळं आता ड्रेन झालेलं आहे ऑलरेडी. तर ते तर झालंय काम, ते आता स्विच बंद करून टाकला की बंद. आता फक्त हा टँक भरायचा आहे, तो पण होईलच आता. आणि चेतनचं पण तिकडचं काम होईलच. परत त्याच्यामध्ये आता ते दुसरं केमिकल टॅबलेट टाकायची. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा यूज करणार टॉयलेट तर त्यावेळेस ते केमिकल टॅब काय केमिकल टॅबलेट ना, हा.
केमिकल टॅबलेट या
हे पाणी भरलं आता काय करायचं मग, ह्याच्यातूनच येतंय पाणी आता बाहेर.
बंद करा ना थोडस येईल.
हे परत वायर वगैरे जसं होतं तसं सगळं गुंडाळून व्यवस्थित ठेवायचं, कारण की नंतर दुसरे लोक पण येतात आणि सेम सगळं करतात. ग्रे वॉटर सोडून टाकतात, फिल्टर्ड वॉटर भरून घेतात आणि त्यानंतर बाकीच्या इतर गोष्टी ज्या तुम्ही बघितल्याच आता. तर चला या कॅम्प साईटला आता बाय बाय आहे. आणि आज रात्री आपण इथे नाही येणार या कॅम्प साईटला, आपण जाणार आहोत दुसऱ्या कॅम्प साईटला. पण हे बघा इथे ना खूप सारे असे कावळे आहेत आणि ते खूप जास्त मोठे मोठे कावळे आहेत ॲक्च्युली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची चोच जी आहे त्याच्या आजूबाजूला पांढरा आहे, सो कावळ्यासारखे दिसतात पण थोडे वेगळे आहेत. आणि बाकी कॅम्प साईट तर खूपच सुंदर आहे. आयल ऑफ स्काय स्कॉटलंडमधली ही ब्युटिफुल अशी कॅम्प साईट. चला इथे आहे आपली गाडी. हे फायनल काम केलंय आता, पूर्ण आपला जो जर्नी आहे तेवढ्या वेळासाठी आपलं सगळं व्यवस्थित सेट आहे. काय चेतन, सेट ना?
Set, let's go.
चलो, Yes, okay.
Everything clean.
तर आता आम्ही चाललो आहोत फेरी पूल्स बघण्यासाठी. आणि फेरी पूल्स जे आहेत ते आमच्या घरापासनं, म्हणजे आमच्या घरापासनं नाही ऍक्च्युली, आम्ही आता घरातच आहोत खरं सांगायचं झालं तर. पण मला म्हणायचं होतं की कॅम्प साईट पासनं एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती असे फेरी पूल्स आहेत, तर ते बघायचे होते. आयल ऑफ स्कायला येण्याच्या आधी आम्ही सगळी लिस्ट बनवली होती की इथे काय काय बघायचं आहे, काय काय किती लांब आहेत गोष्टी आणि कुठून कुठे जाण्यासाठी किती वेळ लागेल. सो त्या हिशोबानेच आम्ही ना इथे कॅम्प साईट सिलेक्ट केली होती. ज्या कॅम्प साईट ना सगळ्या गोष्टी एकदम जवळजवळ असतील, एक अर्ध्या अर्धा तासाच्या अंतरावरती असतील, अशीच कॅम्प साईट सिलेक्ट केली होती. आणि आमची जी कॅम्प साईट होती ती होती पोल्ट्री नावाच्या गावामध्ये. आणि ते पण गाव एवढं क्यूट होतं, एकदम छोटंसं आणि असं क्यूट गाव होतं. तर तिथे मस्त असं ग्रोसरी स्टोअर होतं आणि इतर सगळ्या गोष्टी होत्या. सो सामान वगैरे तुम्हाला काय हवं असेल ग्रोसरीचं वगैरे ते सुद्धा एकदम इझिली अवेलेबल होतं. सो अशाच ठिकाणी आम्ही ते केलं होतं कॅम्प साईट सिलेक्ट. आणि आता चाललो आहोत फे आणि आता फेरी पूल्सला चाललो आहोत आणि रस्त्यामध्ये मस्त गायी वगैरे आहेत. या तर इथे वरती ना काऊज आहेत आणि ह्यांना हायलँड काऊज म्हणतात. हायलँड काऊज म्हणजे हा एरिया जो आहे तो स्कॉटिश हायलँड म्हणून फेमस आहे. आणि ना रोड खूप जास्त नॅरो आहेत, सो गाडी स्लो डाऊन करायला लागते, इतरांना जाऊ द्यावं लागतं. अरे ते बघा, ती स्कॉटिश काऊज आहेत त्या तिथेच वरती, हो ना. त्यांचा हेअरकट केलाय मोस्ट प्रॉबली, बट मस्त बसल्यात एकदम.
हो
रस्त्यामध्ये थांबू नाही शकत ना आपण. आणि तिकडे बघाल तर मेंढ्यांचा कळप बघा कसा चाललाय आणि खूप लांब येते. मी झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप जास्त लांब येते, दुसऱ्या डोंगरावर येते अक्षरशः तिकडे. पण झूम केल्यावरती बघा,
I can see all of them.
काऊच नाही आहेत त्या, शीप्स आहेत.
I know, they're so cute.
कसला रस्ता आहे हा. सियाना आणि शौर्य मस्त एन्जॉय करतायत. शीप्स वगैरे दिसतात त्यांना, छान व्ह्यूज दिसतात इकडे तिकडे, क्लाउड दिसतात, ट्रीज दिसतात, माउंटन्स दिसतात. तर एकदम एन्जॉय करतात. मध्ये मध्ये थोडं थोडं ऊन आहे, मध्ये मध्ये सावली आहे. आजचं वेदर खूपच छान आहे नाही का?
हो, खूपच मस्त आहे.
आणि त्या ज्या गाड्या आहेत ना त्या आपण जाण्यासाठी थांबल्यात. तर आता सिंगल लेन रोड आहे तर त्यांना थांबावं लागतं, मग आपण निघतो आणि मग त्या निघतात, किंवा कधी कधी आपल्याला थांबावं लागतं आणि मग नंतर सगळ्या गाड्या गेल्या की मग आपण जायचं. लाईनच लागलीये बघा. चेतनची ड्रायव्हिंग चालू आहे. चेतनना वेगवेगळ्या देशामध्ये गाडी चालवायला खूप आवडतं आणि तिकडचे रोड्स आणि तिकडच्या कार्स या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट असतो त्यांना. तर यावेळेस तर ते खूपच खुश आहेत कारण की त्यांना डायरेक्ट कॅम्पर व्हॅन चालवायला मिळाल,
हो, कार्स तर खूप चालवल्या सगळीकडे, यावेळेस camper van direct.
direct Upgrade. हे बघा.
Hi.
Hi.
It's very busy today, so you might just you might have to go round two or three times until you get a space.
Okay.
It's just like you go straight up here. The cat, the parking for you guys is down in the lower car park.
Okay.
Uh, the
Yeah sure, yeah yeah thanks.
Okay, thank you.
त्याचं म्हणणं एवढंच आहे फक्त की हे करू नका.
Block करू नका रस्ते.
हा.
Yeah, alrighty.
तर असा पार्किंग स्पॉट आपल्याला मिळाला तिकडे मागे आणि आता वॉक करत करत आपल्याला जायचंय.
Shoe! I don't
कशी आहे ना, ब्राऊन कलरची चिमणी आहे, काहीतरी खातायत त्या.
Dad! No! Dad! Can I get prison?
तर Just आता इथून पार्किंग मधनं आलो आपण खाली आणि समोर असा व्ह्यू आहे आणि तिकडच्या बाजूला लोक तुम्हाला चालत जाताना दिसत असतील आणि तिथे पूर्ण चालत जायचं आपल्याला त्या डोंगरामध्ये.
And we saw.
बघूया आता की कुठंपर्यंत चालत जात होते. इथेपर्यंत आलोय. इथून आपली आता ट्रेल जी आहे फेरी पूल्सची ती स्टार्ट होतीये. तुम्हाला दिसत असेल असा वळणा वळणाचा रोड तिकडे गेलेला आहे आणि सॉरी वाऱ्याचा आवाज खूप जास्त येत असेल, पण त्या रोडला पूर्ण चालत जायचंय आणि मध्ये मध्ये भरपूर सारे फेरी पूल्स आपल्याला दिसणार आहेत. So let's start. Siya, Shaurya, are you guys ready?
Yeah. Yeah.
Oh, Shaurya is not ready. शौर्याचा बूट निघाला.
शौर्याचा shoes निघाला.
And I already know where the trail ends.
हा, चला, जेवढा
Shaurya, are you ready?
Yeah. I already know where the trail ends.
जेवढं आपल्याला चालायला जमतंय, जिथपर्यंत जायला जमतंय तिथेपर्यंत जाऊया.
आणि yes,
I know where the trail ends.
Let's go.
चलो.
I know where the trail ends already.
आता वॉटरफॉल आलाय, म्हणजे इथे ऍक्च्युली भरपूर सारे वॉटरफॉल आहेत. अ, पूर्ण खालपर्यंत सगळे वॉटरफॉल आहेत, पण हा जो आहे तो आतापर्यंतचा सगळ्यात मोठा वॉटरफॉल आहे आणि तिथे जाऊ शकतो खाली, पण आम्ही नाही जाणार आहे कारण की मुलं आहेत सोबत वगैरे त्यामुळं. पण बरेचसे लोक खाली गेले आहेत आणि ते सेफ्टीच्या दृष्टीने पण म्हणजे नाही वाटत मला सेफ, म्हणून मग एवढ्या खाली वगैरे नको जायला म्हणलं. आणि समोरून पण बघा छान वॉटरफॉल आहे. तर बेसिकली फेरी पूल्स जे आहेत ना ते हेच आहेत की छोटे छोटे वॉटरफॉल्स मध्ये मध्ये बनले आहेत आणि वरती या डोंगरांवरनं वगैरे हे सगळं पाणी येत आहे खाली आणि असे छोटे छोटे पूल्स तयार झालेले आहेत आणि त्यांना नाव दिलेलं आहे फेरी पूल.
कसलं क्लिस्टर क्रिस्टल क्लिअर आहे ना वॉटर,
या
आणि तो उडी मारतोय पाण्यात.
बापरे, थंड असेल पाणी.
Yay, rainbow! I see a rainbow!
आम्ही आता इकडे थांबलोय आणि समोर रेनबो दिसतोय, अं, भारी एकदम. आणि मी खूप ऐकलं होतं, आता तरी कमी झालाय बऱ्यापैकी. मगाशी तर खूप जास्त स्पष्ट दिसत होता. मी फोटो इथे पोस्ट करेन साईडला, म्हणजे तुम्हाला फोटोमध्ये जास्त क्लिअर दिसत होता. पण मी खूप जास्त ऐकलं होतं की स्कॉटलंडमध्ये अं, आणि आयल ऑफ स्कायमध्ये खूप रेनबो दिसतात. तर मी आल्या आल्या चेतनना म्हणलं होतं की आपल्याला एकदा तरी दिसेल का चेतन रेनबो, म्हणलं होतं ना.
हो, आणि दिसलाच. Double rainbow.
What?
इकडे एक आहे, इकडे एक आहे.
Oh my God, double rainbow! Me just ऐकलेलं फक्त की ते डबल रेनबो दिसतात वगैरे, आणि ते Actually double आहेत
There is one. या, इकडचा फेंट आहे जरा, पण इकडे एकदम हे.
इकड.
Oh my, there is a double rainbow!
हा
Double rainbow!
Yeah.
Chetan, इथे कुठे तरी आपला स्पॉट मिळाला तर थांबून टाका.
Auntie, we can see this one better. We can see this one even better.
I know.
Clearer and better.
Chetan, इथे थांबून टाका तुम्ही गाडी कुठेतरी.
It's not
तर आम्ही शेवटी कॅम्पर व्हॅन साईडला घेतलीच, कारण की एवढा मस्त व्ह्यू होता, बापरे. आणि इथे जेव्हा आम्ही येणार होतो त्याच वेळेस मी रीड केलेलं की इथे खूप सारे रेनबोज दिसतात आणि डबल रेनबो दिसतात, कधी कधी ट्रिपल रेनबो दिसतात. पण मी <laughs> Triple असं काही नसतं, but I think I don't know, but त्यांनी असं लिहिलेलं की खूप सारे रेनबो बघायचे ऑपॉर्च्युनिटीज आहेत तुम्हाला.
Or maybe triple rainbow.
आणि मागे बघा, आम्हाला आज रेनबो दिसला. मगाशी खूपच छान दिसत होता. गाडी साईडला लावेस तोपर्यंत थोडासा फेड झालाय, पण तरी सुद्धा आहे अजूनही. आणि सियानाचे पण आम्ही खूप सारे फोटोज काढले. सियानाला रेनबो खूप आवडतात हो ना?
You know, so Daddy spotted a double rainbow.
Yeah, now it's gone.
या, पण खूप मजा आली आणि रेनबो दिसला.
Double Yeah! Double rainbow for the first time! Uh, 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 oh yeah! Uh, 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 oh yeah! Uh, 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 uh.
वॉक करून आलो तिकडे, येता येता मस्त रेनबो वगैरे बघितला आणि त्याच्यानंतर खूप जास्त भूक लागली होती. ॲक्च्युली तिकडेच भूक लागली होती, पण तिथे कसं खूप लिमिटेड पार्किंग लॉट होता आणि दुसऱ्या गाड्या लावायला मग जागा नव्हती. मग आम्हा आमच्याकडे जागा होती, पण आम्ही तिथे कुकिंग करत बसलो असतो तर उगीचच एक जागा अडून राहिली असती तिथे आणि ते खूप लांब आहे, अं, तिथे जवळपास पार्किंग पण दुसरं कुठलं नाहीये. तर म्हणलं मी चेतनना की आपण इथून निघूया आणि कुठेतरी दुसरीकडे जिथे असं काही घाई नाही, गडबड नाही, गर्दी नाही, अशा ठिकाणी आपण गाडी पार्क करूया आणि तिथे काहीतरी खायला वगैरे करूया. तर आता आम्ही केलेलं आहे मस्त गरमागरम असं शेवयाचं उपीट. इतकं भारी वाटतंय ना. आणि इथून बघितलं तर व्ह्यू बघा, समोर एक असाच एक वॉटरफॉल आहे, थोडंसं पाणी आहे, इकडच्या बाजूला मस्त मोठे मोठे डोंगर आहे, तो तर डोंगर खूपच मोठा आहे. तर असं छान वातावरणात मस्त बसून आम्ही एन्जॉय करतोय फूड. सियाना शौर्यला पण आता खायला दिलं ना, मध्येच लागली होती थोडीशी झोप, पण मग मी उठवून खायला दिलं, कारण की आज आम्हाला जायचं आहे एडनब्रला. तर आता एडनब्रचं स्पेलिंग जर का बघितलं तर वेगळं आहे, त्याचं प्रोनाऊन्सिएशन वेगळं आहे. सो मला जसं येतं तसं मी बोलणार आहे. खूप जण अं, काय म्हणायचं ते प्रोनाऊन्सिएशनवरनं बरेचदा बोलत असतात. तर एडनब्रला आता आम्ही जाणार आहोत. अं, जायला अजून बराच वेळ लागणार आहे, ऑलमोस्ट चार तास लागणार आहेत. पण एकदा का खाऊन वगैरे पोट भरलं की मग एकदम जर्नी स्टार्ट करायची. ते डायरेक्ट तिकडच्या कॅम्पिंग ग्राउंडमध्येच आम्ही थांबू आणि तिकडच्या कॅम्पिंग ग्राउंडमध्ये वगैरे फोन करून ठेवला आहे की आम्हाला यायला थोडासा उशीर होईल, या सगळ्या गोष्टी. सो पहिले खाऊन घेते आणि मग बोलते. तर आजच्या दिवसभरातला आम्ही लिटरली सहावा का सातवा रेनबो बघतोय आणि माझ्या मागे आता फेड होतोय, पण पूर्ण असा गोलाकार रेनबो <laughs> म्हणजे फुल असं म्हणजे अर्ध गोल पूर्ण दिसत होता आतापर्यंत. आम्ही खूप सारे फोटोज काढले आणि ड्रोन पण उडवला. सो ड्रोन फुटेजमध्ये जर का दिसलं अ, तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार. ते ड्रोन फुटेज खूप भारी असणार. आणि we are so lucky की आम्हाला आज दिवसभरामध्ये सात रेनबो बघायला मिळाले. Seven rainbow.
Seven rainbows! I counted them.
<laughs> That's amazing, very happy. आणि सगळेजण इथे साईडला थांबलेत. ड्रोन पण आला आता, पाठवला होता ड्रोन, आता आलाय.
We kind of lost it.
वाजलेले आहेत रात्रीचे एक आणि आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत अ, अ, एडिनबर्गला. आणि अ, बिलकुल काही अशी प्लॅन नव्हती, पण रस्ता आणि ट्रॅफिक ट्रॅफिक इतकं नव्हतं, पण रस्तेच खूप हे आहेत, नॅरो आहेत, म्हणजे त्यामुळे गाड्यांना बिलकुल स्पीड नसतो, एकदम स्लो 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 करावं लागतं. म- मला आत्ता आत्ता येताना थोडी थोडी झोप लागत होती.
आणि चेतन इथे आहेत. तर आता एक वाजले, ऑब्व्हियसली सगळे हे बंद झालं आहे सगळं. तर रिसेप्शनला फोन करून ठेवला होता की आम्हाला यायला उशीर लागणार आहे म्हणून. तर ते म्हणे की या तुम्ही, तुमच्या नावाचं इथे मॅप वगैरे लावला असेल आणि किती नंबरच्या पार्किंगला गाडी पार्क करायची आहे ते पण त्याच्यावरती लिहिलं असेल. तर मग ते घ्यायसाठी चेतन इथे गेले, त्यांना मिळालं आहे बहुतेक तरी त्यांच्या नावचं. आता आपल्याला पार्किंग शोधायची आहे आणि मला माहिती आहे इथे लाईट खूप कमी आहे. थांबा, एवढी झोप आली ना मला की मी ओके हां. तर एवढ्या मी झोपेत उठले एकदम आणि video स्टार्ट केला की लाईट लावायचं पण विसरूनच गेले. तर आता ह्याच्या पुढं मला आता video upload करणं वगैरे it's very impossible. So सगळेजण मला कमेंट करतात की video तू कंटिन्युअसली पोस्ट करत नाही आहेस वगैरे, पण जेव्हा तुम्ही कॅम्पर व्हॅन लाईफ असते ना, तर त्याच्यामध्ये एक तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा खूप जास्त वेळ जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळीकडे इंटरनेट मिळत नाही, अपलोडिंगचे तीन तीन चार चार तास लागत आहेत. तर आता उद्या सकाळी सहा वाजता मला इथून video पोस्ट करायचा असेल तर मला आता रात्री अपलोडिंग करावी लागेल. पण आता अपलोडिंगला लावून बसण्याएवढी माझ्यामध्ये शक्तीच नाही आहे बिलकुल. सो येस, आज पण मला video स्किपच करावा लागेल. पण चेतन आले तिथे.
आत्ता पोहोचलो इथे कॅम्प ग्राउंडला. तर त्यांनी बाहेर सगळं आपल्या नावाचं हे बनवून ठेवलं होतं पॅकेज आणि बाहेर त्यांनी पिनअप केलं होतं.
हो सांगितलं. हां
त्यांनी पूर्ण ह्याचा मॅप दिलाय आणि आपलं कॅम्पर व्हॅन पार्किंग कुठं करायचे ते असं सगळं ड्रॉ करून दिलंय.
हां, अच्छा, तसं तसं जायचं आहे का?
हा, असं असं जायचंय, तर इथं जायचंय.
हां, ओके. केवढं मोठं आहे नाही का?
हे खूपच मोठं आहे म्हणजे या एवढं मोठं आहे.
This is too big. हां, फक्त एवढंच दिलं होतं ना, अजून काय नाही ना?
एवढंच नाही, आणि हे दिलंय सॅटिस्फॅक्शन सर्वेचं दिलंय, ते आता निघायच्या वेळेस आपण भरूया.
ते काय? हां, सर्वेच. ओके, हां,
आत्ता तरी सॅटिस्फाईड आहे कारण त्यांनी सगळं आमच्या एक रात म्हणजे ठेवून दिलं होतं व्यवस्थित.
व्यवस्थित ठेवलं होतं. अजून चार पाच दिसत आहेत मला, म्हणजे रात्रीतून कधी पण येतात वाटतं लोक.
हो, अजून दिसताय चार पाच, कधी पण येतात. या, दिस is best.
हम्म, चला बघूया का मग कुठं आहे ते.
हम्म, चला जाऊया.
आता शक्ती तर माझ्यात अजिबात नाही सिरियसली.
हो, नाहीच.
वाजलेला आहे दीड. आम्हाला कॅम्प साईट आमची जी होती ती पार्किंग लॉट तो सापडला, तिथे आलो. इलेक्ट्रिसिटी लावलेली आहे आणि या इलेक्ट्रिसिटी वगैरे हुकअप केली आणि त्यानंतर मुलांना मी व्यवस्थित झोपवलं, कारण की ते कार सीटमध्ये होते, तर त्यांना व्यवस्थित बेडवरती झोपवलेलं आहे आणि आता आम्ही पण झोपणार. सकाळी लवकर उठायचं आहे. तर आता सकाळपासूनचा स्टार्ट केलेला video तुमच्याबरोबर शेअर केला. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.